नमस्कार. श्रावण महिन्यात पहिल्यांदा नागपंचमी आल्यावर नागपंचमीनंतर षष्ठी येते. तर षष्ठीच्या दिवशी वर्णषष्ठीची कहाणी असते. तर त्या तत्पूर्वी मी गणपतीची कहाणी वाचते. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावेत, सहा देवाला द्यावेत, सहा ब्राह्मणांना द्यावेत, सहांचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य गणराज मनी ध्याईजे मनी पाविजे चिंतील लाभिजे मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. नमस्कार. श्रावणातील षष्ठीची कहाणी म्हणजेच वर्णषष्ठीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याला सात मुली होत्या. मुली मोठ्या झाल्या तसं त्यांना एके दिवशी त्या ब्राह्मणानं विचारलं, मुली मुली तुम्ही कोणाच्या नशिबाच्या? त्यांच्या साही मुलींनी उत्तर दिलं, बाबा बाबा आम्ही तुमच्या नशिबाच्या. सातवी मुलगी जी होती ती म्हणाली, मी माझ्याच नशिबाची. हे ऐकल्यावर तिच्या बापाला मोठा राग आला. मग ब्राह्मणानं काय केलं, साही मुलींची चांगली श्रीमंत ठिकाणं पाहून थाटामाटाने त्यांची लग्न करून दिली. मात्र सातव्या मुलीचं लग्न एका भिकारड्यांशी लावून दिलं. त्याच्या अंगावर व्याधी होती, हातपाय झडून चाललेले होते. आज मरेल किंवा उद्या मरेल त्याचा काही भरोसा नव्हता. आईनं लेकीची ओटी भरली, ती पण वालानी भरली. मुलींची बोळवण केली व तिच्या नशिबाची पारख पाहू लागली. पुढे थोड्याच दिवसांनी तो तिचा नवरा मेला. तसं त्याला स्मशानात नेलं. पाठीमागून तीही गेली. सर्व लोक त्याला दहन करू लागले. तिनं त्याला प्रतिबंध केला. ती म्हणाली, आता तुम्ही जा, जसं माझ्या नशिबी असेल तसं होईल, असं तिनं सांगितलं. सर्वांनी तिला पुष्कळ समजावून सांगितलं, आता तिथं बसून काय होणार, पण तिनं काही ऐकलं नाही. आता तेव्हा लोक आपापल्या घरी गेले. पुढं काय झालं, तिनं आपल्या नवऱ्याच्या प्रे प्रेताला मांडीवर घेतलं. तसं बापानं तिला टोला दिला, तुझं नशीब कसं आहे. तिनं परमेश्वराचा धावा केला की हे देवा, मला आईबापानं सांडिया, मी उपजतच का रांडिया, असं म्हणून नवऱ्याच्या तोंडात एक एक वालाचा दाणा घालीत ती रडत बसली. मग काय चमत्कार झाला, मध्यरात्र झाली. शिव पार्वती विमानात बसून त्याच वाटेने जाऊ लागली होती. तसं पार्वती शंकराला म्हणाली, कोणी एक बाई रडत आहे असं ऐकू येतंय, तर आपण जाऊन पाहूया का? मग शंकरानं विमान खाली उतरवलं. दोघांनी तिला रडताना पाहिलं. रडण्याचं कारण विचारलं.
तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. पार्वतीला तिची दया आली. तिनं सांगितलं, तुझ्या मावशीला वर्णसाठी वसा आहे, तिकडं तू जाऊन त्या व्रताचं पुण्य घेऊन ये, ते तुझ्या नवऱ्याला अर्पण कर, म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल. असं सांगून शंकर पार्वती निघून गेली. तिनं नवऱ्याला तिथंच ठेवलं. मावशीकडे गेली, वर्णसाठी पुण्य घेतलं, इकडे आली, नवऱ्याला दिलं. तसा नवरा जिवंत झाला, रोगराई गेली, कांती सुंदर झाली. बायकोला विचारू लागला, माझ्या हातापायाच्या कळा गेल्या, देह पण सुंदर झाला, हे असं कशानं झालं? तिनं सर्व हकीकत सांगितली. मग दोघे नवरा बायको मावशीच्या घरी गेले. तिने वर्णसाठीचा वसा विचारला. ती म्हणाली, श्रावण शुद्ध षष्ठीच्या दिवशी एका पानावर तांदूळ ठेवायचे, दुसऱ्या पानावर वर्णे म्हणजेच वाल घ्यावेत आणि त्यावर एक दक्षिणा ठेवावी व शंकर नहाती गौरी भराडी हे माझ्या वर्णसाठीचं वाण असं म्हणून उदक सोडावं, ते ब्राह्मणास द्यावं. असं दरवर्षी करावं, म्हणजे सर्व संकटं नाहीशी होऊन नाव नाहीशी होतात, इच्छित मनोरथ प्राप्त होतात, संतत संपत लाभते. त्याचप्रमाणे तिने ते केलं आणि ती सुखी झाली. माहेरी गेली, बापाला भेटली, त्याला म्हणाली, बाबा बाबा, तुम्ही टाकलं पण मला देवानं दिलं. पुढं सर्वांना आनंद झाला. तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य, ज्यांचे आ आचरण पवित्र असेल त्यांचेच कल्याण होते.